हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कशा पद्धतीने करायची ते. तर आता तुम्ही ते ब्लाऊज फिटिंग करताना सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट असते ती ब्लाऊजचा बॅक साईड आणि फ्रंट साईड एकसारखा असणे. आता हा जो भाग आहे हा थोडासा एक्स्ट्रा आहे योगपट्टीचा, तो मी इथे शिलाई मारून कट करते. शिलाई मारून कट नाही केला तर शिलाई निघण्याची भीती असते म्हणून. आता ही साईड आहे, पाहू शकता की बॅक साईड आणि फ्रंट साईड एकदम एकसारखा आहे. तर जी लेफ्ट साईड आहे त्याचं आपण पाहूयात. तर इथे पाहू शकता ही जी फ्रंट साईड आहे इथे योगपट्टी आपण कमी दुमडली आहे आणि हा प्रॉब्लेम शिलाईमध्ये होतोच. तर ही थोडीशी ॲडजस्ट करायची. तर खालच्या बाजूने तर आपण शिलाई मारलेली आहे, तर आपण मध्ये इथं ही थोडीशी ओपन भाग आहे तिथे आपण फोल्ड करायचं आहे. तुम्ही इथे पहा मी कसं मॅनेज करते आणि त्यावरती आपण एक शिलाई मारून घ्यायची. पण शिलाई मारण्याच्या अगोदर पुन्हा एकदा चेक करायचं आहे बॅक साईड आणि फ्रंट साईड एकसारखी आहे की नाही ते, आणि इथे ॲडजस्ट करायचं आहे. बऱ्याच वेळा मी पण ज्यावेळेस नवीन ब्लाऊज शिवत होते त्यावेळेस वरच्या बाजूने म्हणजे जिथे आपण आर्महोलचा कट दिलेला आहे तिथे कट करून घ्यायची शोल्डर, पण तिथे जर कट केलं तर फिटिंगमध्ये ब्लाऊज बिघडतो. दोन्ही जर एकसारखं असेल तर थोडंसं कट केलं तर चालतं, समजा थोडंसं एकदम क्वार्टर इंच किंवा क्वार्टर इंचापेक्षाही थोडंसं कमी, पण जर अर्धा इंच जर गॅप येत असेल तर वरच्या बाजूने कट केलं शोल्डरच्या किंवा आर्महोलच्या बाजूला तर फिटिंगला प्रॉब्लेम येणार आहे शंभर टक्के. त्यापेक्षा आपण जिथं योगपट्टी आहे तिथंच व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आणि एकदा चेक करायचं आहे आपले हे चारही भाग आहेत, दोन बॅक साईडचे आणि दोन फ्रंट साईडचे एकसारखे आले आहेत की नाही ते फिटिंग करताना ही गोष्ट लक्षात घेणं प्रामुख्यानं खूप महत्त्वाचं आहे. आता हे झाल्यानंतर दुसरा पार्ट असतो तो स्लीव्हचा. तर स्लीव्ज पण आपण ज्यावेळेस अस्तरची स्लीव्ज असते किंवा साधी असते त्यावेळेस जोडताना थोडंसं कमी जास्त होतं. तर आता आपण हे दीड इंच शिलाई मार्जिन फिटिंगचं ठेवलेलं आहे, तर ते कमी जास्त असेल तर ते एकसारखं करून घ्यायचं आहे आणि मग स्लीव्ज जोडायचे आहे. जर समजा पुढचा भाग आणि मागचा भाग कमी जास्त असेल तर स्लीव्जमध्ये पण फिटिंगला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता दुसऱ्या स्लीवचंही आपण त्याच पद्धतीने पाहून घेऊया की व्यवस्थित आहे की नाही ते. स्लीवचे पार्ट आणि ब्लाऊजचं पार्ट एकसारखं असेल तर फिटिंगला इथे प्रॉब्लेम येणार नाही, खालीवर फिटिंग होणार नाही. एकदम बॅक साईडचं आणि फ्रंट साईडचं जे आर्महोल पॉईंट आहेत ते व्यवस्थित एकमेकांजवळच येतील आणि फिटिंगला प्रॉब्लेम होणार नाही. आता दुसरा पार्ट असतो ते इथे आपण जिथे शोल्डर जोडतो तिथे इथे पाहू शकता एक क्वार्टर इंचापेक्षाही थोडासा कमी भाग एक्स्ट्राचा बाहेर आलेला आहे, तर ती मी इथं कट करून घेतला आहे. कट करण्याच्या आधी शिलाई मारली अस्तरला, कारण अस्तर ब्लाऊज पीसपासून वेगळं होऊ नये म्हणून. आणि सरळ कटिंग केल्यानंतर आता मी तो तुम्हाला स्लीव जोडून दाखवते. आता स्लीव जोडतानाही मी सेंटर पॉईंटपासूनच जोडते. स्लीव्जला बरोबर सेंटरला फोल्ड करायचं आहे, स्लीवचाही सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि ब्लाऊजचाही सेंटर पॉईंट म्हणजेच आपण जिथे शोल्डर जोडतो तिथपासून पुढे मी आधी फ्रंट साईडची स्लीव जोडून घेतलेली आहे आणि नंतर बॅक साईडची स्लीव जोडत आहे. स्लीव जोडण्याची पण हीच परफेक्ट पद्धत आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण इकडच्या टोकापासून सुरुवात केली की तिकडच्या टोकापर्यंत डायरेक्ट स्लीव जोडून घेतो. असं केलं तर बरोबर जो सेंटर पॉईंट असतो तो सेंटरला कधी कधी येत नाही, कमी जास्त होऊ शकतो. म्हणून स्लीवचं फिटिंग जर तुम्हाला परफेक्ट हवं असेल तर सेंटर पॉईंटपासूनच स्लीव जोडायला चालू करायची. मग ही स्लीव जोडताना तुम्ही अगोदर सेंटरपासून बॅक साईड जोडा किंवा सेंटरपासून फ्रंट साईड जोडा, काहीच प्रॉब्लेम नाही, पण सेंटरपासूनच जोडायला सुरुवात करायची आहे, तरच फ्ली स्लीवचं फिनिशिंग छान येतं. आता स्लीव जोडून झाल्यानंतर मी त्याला एक डबल टिप मारून घेते, कारण ब्लाऊजचा कुठलाही पार्ट जोडताना डबल शिलाई मारणं आवश्यक असतं, त्यामुळे ब्लाऊजचं फिनिशिंग खूप छान येतो आणि ब्लाऊजची शिलाई पक्की होऊन जाते. आता ही स्लीव जोडून झालेली आहे. आपण एकदा स्लीवचं फिनिशिंग पाहूयात, कुठे व्यवस्थित आहे ना, कुठे गुंतली वगैरे नाही ना, व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. कापड कुठे एक्स्ट्राच अडकलं नाही ना, कारण गोल राऊंड असतो. आता दुसऱ्या बाजूनेही आपण सेम इथं तसंच अगोदर जसं केलं होतं तसंच करून घेऊ आणि स्लीव जोडून घेऊया. आता मी ते दोन्ही स्लीव जोडून घेतलेले आहेत. आता आपण इथे फिटिंग कशी करायची ते पाहूया. आता इथं स्लीव्हजचं दोन्ही पार्ट व्यवस्थित एकमेकांना असं जोडून घ्यायचं आहे आणि सरळ खाली शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही शिलाई का मारायची तर ती मी तुम्हाला सांगते. तर काय होतं की आपण उलट्या बाजूने ब्लाऊज करून डायरेक्ट शिलाई मारली तर त्याला वरलॉक करायचं असतं आणि बऱ्याच माझ्या नवीन शिकणाऱ्या किंवा बऱ्याच ताईंकडे वरलॉकची मशीन नसते, अशा वेळेस धागे निघतात, तर हे धागे देऊ निघू नाही आणि ही जे मी ब्लाऊजचं फिटिंग केलेलं आहे अशा पद्धतीने योग्य फिटिंग फिनिशिंगसह यावं यासाठी अगोदर ब्लाऊजचं जी सुईची बाजू आहे त्या बाजूने एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे आणि त्यावरती स्लीव जोडून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही जर सव्वा इंच शिलाई मार्जिन सोडत असाल ब्लाऊजला तर असं न करता आपण दीड इंचाचं शिलाई मार्जिन सोडायचं, कारण हा जो क्वार्टर इंच भाग असतो तोही आतमध्ये दुमडला जातो म्हणून. आता दोन्ही बाजूने तशाच पद्धतीने स्लीव्ज जोडून घ्यायचे. अशा पद्धतीने जर योग्य आणि परफेक्ट मेजरमेंटसह जर तुम्ही स्लीव्ज जोडली आणि फिटिंग केलं तर कधीही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही, फिटिंग व्यवस्थित होणार, कुठंही ओढल्यासारखा खेचल्यासारखा वाटणार नाही आणि शिलाईही एकदम एक सरळ येणार. आता ह्या स्लीव्ज दो सॉरी दोन्ही बाजूने आपण हे पार्ट जोडून घेतल्यानंतर आता हा जो ब्लाऊज आहे त्याला आपण सरळ करून घ्यायचा आहे, म्हणजेच त्याला उलटून घ्यायचा आहे.
आता पाहू शकता.
तर ब्लाऊज पूर्ण उलटून घेतला आहे. अस्तरच्या बाजूकडून आता पुन्हा एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन जो आपण ब्लाऊज उलटून टिप मारली होती त्यावरती एक दाब टिप मारून घ्यायची आहे.
आता दोन्ही बाजूने क्वार्टर इंच शिलाई मार्जिन मारून झालेले आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता एकदम ब्लाऊज फिटिंगला तयार आहे. आता तुम्ही कितीही शिलाई मारल्या आणि कशीही फिटिंग केली तरी ब्लाऊज फिटिंगला चुकणार नाही. आता फक्त सिंपल काय करायचं आहे, जे आपलं परफेक्ट ब्लाऊजचं मेजरमेंट आहे, इथे मापाचा ब्लाऊज असेल तर ब्लाऊज घ्यायचा आहे, स्लीव्जवरती स्लीव्ज ठेवायचे, आर्महोल चेक करायचं आहे, या ब्लाऊजचं फिटिंगच्या ब्लाऊजचं आर्महोल आणि हे आर्महोल चेक करायचं आहे, शेवटच्या आतली शिलाईवरती मार्किंग करायचं आहे आणि खाली पण योगपट्टीला पण सेम तसंच मार्किंग करून घ्यायचं आहे आणि सरळ एक शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फिटिंग करून घ्यायचं आहे. आता ही सरळ शिलाई खाली घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे मापाचा ब्लाऊज नसेल, तुम्ही जे काही मेजरमेंट घेतलेलं आहे, शोल्डर सॉरी इथे स्लीवचं आपण अर्धा घेतो, तर मग आपण जेवढं स्लीवचं दंडघेर घेतलेला आहे त्याचा अर्ध माप घ्यायचं आहे, चेस्टचा चौथा आणि कमरेचा चौथा घ्यायचा आहे आणि मग सरळ लाईन शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं दुसऱ्या स्लीवचं आपण त्या स्लीवचं मा मेजरमेंट घेत आहे. आर्महोलला परत डबल ब्लाऊज घेण्याची गरज नाही, हेच ब्लाऊज आर्महोल ह्याच ब्लाऊजला लावून ठेव बघायचं आहे. शेवट आपण जिथे मार्किंग केलेलं आहे तिथे मार्किंग करायचं आहे. योगपट्टीचं पण त्याच पद्धतीने खाली सरळ मार्किंग करून घ्यायचं आहे. एवढी साधी सिंपल आणि सुटसुटीत पद्धत आहे फिटिंग करण्याची. पण बऱ्याच वेळा काय करतो आपण, काय करतो सरळ इकड फिटिंगच्या बाजूपासून सुरुवात करतो आणि शिलाई मारत बसतो आणि मग नंतर जर टाईट झाला तर मग परत उसवायच्या, सैल झाला तर परत शिलाई मारायची. असं न करता आधी व्यवस्थित परफेक्ट मेजरमेंट घेतलं आणि स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीनं जर फिटिंग केली तर पिर तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. आता आपण जो मापाचा ब्लाऊज आहे तो एकदा चेक करूया आपली फिटिंग बरोबर झालेली आहे की नाही तो. तर मी त्यासाठी हा जो ब्लाऊज आहे तो कमरपट्टीला लावून बघते. तर तुम्ही पहा एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आलेलं आहे, कुठंही कमी किंवा कुठंही जास्त नाही आणि एकदम परफेक्ट कमर घेर आलेला आहे. आणि आता आपण चेस्टचंही त्याच पद्धतीने पाहूया. हे पहा, अशा पद्धतीने ब्लाऊजला ब्लाऊज लावायचा आहे इथे आणि मग पाहायचं आहे, एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आलेलं आहे. आता इथे तुम्हाला ब्लाऊज कस्टमरने घातल्यानंतर तुम्हाला टाईट झाला, लूज झाला अशी कधीच कंप्लेंट येणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग अवश्य करून पहा. आता हे जे मी मार्किंग केलेलं आहे तर आपण हे मार्किंग का केलं आहे की मागे पुढे जर ब्लाऊज टाईट झाला, सैल झाला तर त्यासाठी शिलाई एक्स्ट्राच्या मारलेल्या आहेत. ह्या आपण फिटिंग करताना ब्लाऊजला ह्या शिलाई मारतोच. तर मी ते चार इंच चार शिलाई मारून घेणार आहे दोन्ही बाजूने. या बाजूने तर मी ऑलरेडी चार शिलाई मारून घेतलेल्या आहे, तसंच दुसऱ्या बाजूनेही चार शिलाई मारून घेत आहे.
अशा पद्धतीने ब्लाऊजची तुम्ही फिटिंग करून पाहाच एकदा. आणि जर तुम्हाला ही फिटिंगची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा फिटिंगचा प्रॉब्लेम येत असेल तर त्या हा व्हिडिओ पाहून फिटिंग कशी परफेक्ट करायची हे अवश्य शिकतील. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि नवीन मैत्रिणींनाही सांगा की अशा पद्धतीने फिटिंग करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास तुमच्या नवीन मैत्रिणींनाही शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता बा ब्लाऊजला मी दोन्ही बाजूने एक एक इंच शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण ब्लाऊज ओपन करून पाहूया. ते पहा किती सुंदर असं ब्लाऊजचं फिटिंग झालेलं आहे. जे आर्मोल आहेत तेही एकदम व्यवस्थित एकसारखे आलेले आहेत आणि ब्लाऊजचं फिटिंगही खूप छान झालेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज फिटिंग करून झालेलं आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.